Ambernath पूर्वेकडील भवानी चौकातील रामगोविंद हाऊसिंग सोसायटीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. पालिकेनं ही इमारत अतिधोकादायक घोषित केली आहे. वर्षभरापूर्वीच इथल्या बत्तीस पैकी अठ्ठावीस सदनिका धारकांनी इमारत रिकामी केलेली असतानाही अद्याप पालिकेनं इमारत पूर्णपणे रिकामी केलेली नाही. यावर इथल्या रहिवाशांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. कुणा एका व्यक्तीच्या दबावापोटी पालिका आणि इतर प्रशासनाकडून वारंवार कारवाई रोखण्यात येते. त्याचा फटका अठ्ठावीस सदनिका धारकांना सहन करावा लागतोय असा आरोप इथल्या रहिवाशांनी केलाय. Ambernath पूर्वेकडच्या भवानी चौकातील राम गोविंद हाऊसिंग सोसायटीचा मुद्दा सध्या प्रचंड चर्चेत आलेला आहे. पालिकेनं ही इमारत अतिधोकादायक घोषित केली, मात्र कारवाईसाठी गेल्यानंतर तिथं कारवाईसाठी रोखण्यात आलं आणि त्यामुळे ती कारवाई होऊ शकलेली नाही. या सोसायटीचे सगळे सदस्य आज आपल्यासोबत आहेत. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सोसायटीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. काय सांगाल काका, पालिका कारवाई करायला येते, अतिधोकादायक इमारत घोषित केलेली आहे, तुम्ही रिडेव्हलपमेंटसाठी सुद्धा गेलेले आहात, मात्र नेमके काय अडथळे येत आहेत आता?
अडथळे हे बघा, आता आम्ही जेव्हा इथे बघतो आहे तर ज्यावेळेस नगरपालिका कारवाईसाठी येते त्यावेळेस एम एस सी बी आणि इतर पाणी खातं वगैरे हे सहकार्य करत नाही. त्यामुळे नगरपालिका त्यांचं काम ते वेळेवर करू शकत नाही. त्याचं कारण काय हेच आम्ही जाणू शकत नाही आहे. हा ॲक्च्युली आमचं नव्याण्णवचं कम्प्लिशन आहे बिल्डिंगचं, ब्याण्णवला एक्याण्णवला ती रजिस्टर्ड झालेली आहे. आणि आता आम्ही ही जेव्हा नगरपालिकेने घोषित केलं की अतिधोकादायक, त्यावेळेस ही कारवाई नगरपालिकेकडून व्हायला पाहिजे, ती होत नाही आहे. तर ह्याचं कारणच मला समज समजून येत नाही की असं का चाललं आहे.
काय पालिकेकडून काय उत्तर मिळते, म्हणजे का कारवाई होत नाही? नेम तुम्हाला काय वाटतं नेमकी कारवाई का कोणत्या कारणास्तव रखडतीये?
ह्याचं कारण असं आहे पण तर हे मला निश्चित जाणता येत नाही आहे. ज्यावेळेस पालिका इथे येते त्यावेळेस एम एस सी बीची लाईट कट झालेली पुन्हा जॉईंट करण्यात येते. तसंच पाणी खात्यातली माणसं पण पाणी कट करायला आले तर ते ते पण कट करू शकले नाही. त्यांच्यावरती इकडे आतल्या जे राहणारे लोकांनी दबाव टाकला. ॲक्च्युली बघायला गेलं तर बत्तीस फ्लॅटधारकांपैकी अठ्ठावीस माणसं आम्ही एक बाजूला आहोत आणि उरलेले दोन तीन जण एका बाजूला आहेत. तर हे असं कसं कसं चाललं आहे?
काही कायदेशीर अडचणी सुद्धा आहेत. काय नेमक्या कायदेशीर अडचणी येत आहेत याच्यामध्ये?
अ, तर आम्ही अ, सोसायटीवरती अ, म्हणजे सोसायटीने अ, के कोर्टामध्ये अ, हे के केस केली होती. आता ते अ, त्यांनी पण केली होती, पण त्याचं काय रिझल्ट काय आला नाही आहे. पण कोर्टाकडून काही स्टेही आला नाही आहे. त्यामुळे अ, जे धुरी लोकांनी.
त्यांनी म्हणजे नेमकी कोणी केस केलेली आहे? अच्छा,
तर त्याच्यामुळे कोर्टाकडनं अ, कोर्टाकडनं काही स्टे आला नाही आहे. त्यामुळे आम्ही काम क म्हणजे नगरपालिका आपलं काम करू शकते, M S C B light cut करू शकते, वॉटर सप्लाय पाणी कट करू शकते, पण असं काय होत नाही. जेव्हा पण ते कट होतं परत जोडलं जातं आहे.
ॲक्च्युली आम्हाला कसं आहे ना, आम्ही एक वर्षापासून सर बाहेर आहे, तर आम्हाला खूप प्रॉब्लेम फेस करायला पडत आहेत आता.
काका, तुम्ही हा विषय इथल्या स्थानिक नगरसेविकेकडे सुद्धा घेऊन गेला होता, काय त्यांचं म्हणणं होतं आणि काय या प्रकरणामध्ये घडलं?
काय माहिती आहे आता ह्यांचं म्हणणं काय धुरी लोकांचं, ती आमची जी नगरसेविक न नगरसेविका आहे ती स्टँडिंग नगरसेविका आहे, म्हणजे इकडची आमची नगरसेविका आहे. तर मला सांगा इथे कोण साथ देत नाही हे आमच्या सोडून अठ्ठावीस लोकं आम्ही सगळे बाहेर आहोत, फक्त एकच लोकं आतमध्ये आहेत, एक दोन लोकं, आणि त्यांना नगरपालिका एम एस सी बी हे सगळं त्यांना सपोर्ट करतायत. आम्हाला कोणी सपोर्ट, वर्ष झालं आम्ही सगळ्या बाहेर आहोत. तर आम्ही मला सांगा कोणी ऐकत नसेल तर आम्ही आमच्या नगरसेवकाकडे जाणार ना. तर ती आमची नगरसेवक जे आहेत रोहिणी भोईर मॅडम, या आमच्या स्टँडिंग नगरसेविका आहेत, त्यांच्याकडे आम्ही विषय मांडला, त्यांच्याकडे आम्ही गेलो, त्याच्यामध्ये गैर काय? आम्हाला कोणतरी सपोर्ट पाहिजे ना कोणातरी, कारण इकडचे M S C B police station कायवर कोण आम्हाला सपोर्ट करत नाही. हे अठ्ठावीस जणं आम्ही वर्ष दीड वर्ष झालं. बरं दुसरी गोष्ट काय, बिल्डर आम्हाला आता तो बोलतो किती भाडं तुम्हाला देणार, किती वर्ष भाडं देणार तुम्हाला, तेही बंद झालं. आता आमची परिस्थिती, काही लोकांची अशी परिस्थिती आहे की त्यांची म्हणजे असं एक तर हे झालं आहे, एक दोन तीन माणसं आजारी आहेत आमचे पडलेले. आता मी पण स्वतः आजारी आहे, पण शेवटी काय हा आपल्या घराचा प्रश्न आहे, आमच्या घराचा प्रश्न आहे. आम्ही कुठे काय पैसे काय कवडी वगैरे असे काय हे देऊन घेतलेलं आहे, पैसे देऊन घेतलेलं आमचं घर आहे ते. त्यामुळे आमचं प्रशासनाला आहे ना एवढीच विनंती आहे की आमचं घर आम्हाला मिळावं, ही आमची विनंती आहे. आणि रोहिणी भोईर या आमच्या स्टँडिंग नगरसेविका आहेत, आम्ही त्यांच्याकडे जाणार, ह्याच्या पुढेही त्यांच्याकडे जाणार, त्यांची मदत घेणार.
त्यामुळे आता पालिका नेमकी या प्रश्नावरती काय भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सिद्धेश हरवटेसह मयुरेश कडव, ekmat news, Ambernath.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.